नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे शालिनी हुबळीकर आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला शिकवणार आहे MY ENGLISH BOOK सेवनमधली ही जी तुमची हा जो तुमचा धडा आहे दुसरा two point two two fables. Fables म्हणजे काय? फेबल्स म्हणजे दंतकथा. ठीक आहे. तर जेव्हा तुम्ही लहान असता त्यावेळी तुमचे आजी आजोबा आई बाबा काही ना काही गोष्टी तुम्हाला ऐकवत असतात, हो की नाही? तर त्यांनाच म्हणतात दंतकथा म्हणजे फेबल्स. ठीक आहे. तर आता जेव्हा तुम्ही शिकायला बसता त्यावेळी मी जे काही अर्थ तुम्हाला सांगणार, मी कशा प्रकारे रीड करते आहे, ह्या शब्दाचा अर्थ काय, त्याचं स्पेलिंग काय आहे, हे सगळं तुम्हाला समजणं खूप गरजेचं आहे. तरच तुम्ही चांगल्या प्रकारे इंग्रजी लिहू शकता आणि बोलूही शकता. ओके. तर सगळ्यात आधी हातामध्ये पेन्सिल घ्या आणि मी जिकडे जिकडे अधोरेखित करायला सांगते आणि अर्थ सांगते ते अर्थ तुम्ही लिहून घ्या. ठीक आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही धडे वाचणार ना त्यावेळी तुम्हाला खूप सोपं जाईल. आणि जर का वाचण्यामध्ये काही अडचणी येत असतील तर मी जे तुम्हाला वाचून एक्सप्लेन करते आहे की नाही, तर मी कशा प्रकारे वाचत आहे ते सुद्धा तुम्ही बघा आणि स्वतः वाचण्याचा प्रयत्न करा. आपण म्हणतो ना प्रयत्नार्थी परमेश्वर, तर असंच असतं ते. तर ह्याच्या आधीची जी कविता आहे ती सुद्धा मी तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने शिकवली आहे. त्याच्या खालील प्रश्नांची उत्तरं मी संपूर्ण तुम्हाला एक्सप्लेन करून एक एक शब्दाचा अर्थ सांगून तुम्हाला मी शिकवला आहे. जर तुम्हाला वाचण्यामध्ये, लिहिण्यामध्ये, अर्थ समजण्यामध्ये काहीही प्रॉब्लेम होत असेल ना तर ते सगळं निघून जाईल. ओके. आणि मग बघा इंग्रजी कशी तुम्हाला सोपी वाटेल. आणि अशाच प्रकारचे पुढचे व्हिडिओज जे आहेत ना माझे, त्याचं नोटिफिकेशन मिळवण्यासाठी लवकर सबस्क्राईब करा आणि बेलचा आयकन टॅप करा. ओके ओके. तर चला आपण सुरुवात करूया two point two two fables. आता टी डब्ल्यू ओ टू म्हणजे दोन असतं बरं का, आणि टी डबल ओ टू म्हणजे सुद्धा. ठीक आहे. I too want to go to market, मला सुद्धा मार्केटला जायचं आहे असं आपण त्याचा उपयोग करतो. ठीक आहे.
पण शब्दांचा <clears throat> उपयोग आहे ना एखाद्या, तर त्या वाक्यानुसार घेतला जातो, त्यावेळी त्याचा अर्थ बदलतो. ठीक आहे, त्यामुळे इंग्रजी जरा कॉम्प्लिकेटेड आहे. काही ठराविक शब्द जे आहेत ते कशा प्रकारे तुम्हाला ग्रॅमॅटिकली समजतील ते तुम्ही माझ्या ग्रामरमध्ये जा. ग्रामरच्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन केलेले आहेत, टेन्सेस सगळे एक्सप्लेन केलेले आहेत, ते पण बघा. ठीक आहे, चला मग सुरू करूया. टू फेबल्स म्हणजे दोन कथा आपण आज शिकणार आहोत. A fable is a very short story. Short story म्हणजे लघुकथा. ठीक आहे, शॉर्ट स्टोरी म्हणजे लघुकथा. युज्युअली, युज्युअली म्हणजे साधारणपणे, with animal characters or even inanimate things that speak. आता ह्याच्यामध्ये कसं असतं, एखादा कोणता तरी प्राणी आपल्याशी बोलत आहे किंवा आपल्याला गोष्ट सांगत आहे, अशा प्रकारचं एक कथा असते ती. ठीक आहे. A fable usually ends with a message or a moral. आता जेव्हा तुम्हाला गोष्टी लिहायला सांगतात तर त्या गोष्टीचा सार लिहा सांगतात की नाही? सार म्हणजे खायचा सार नाही हा, त्यालाच इंग्रजीमध्ये मोरल म्हणतात. ठीक आहे, आपण त्या गोष्टीमधून काय शिकलो तर ते आहे सार, गोष्टीचा सार. आता जसं कासव आणि सशाची गोष्ट आहे, त्याच्यामधून आपण काय शिकलो तर गर्वाचे घर नेहमी खालीच असते, कधीही गर्व करू नये. आपल्यामध्ये एखादा गुण आहे त्यावर कधीही अभिमान करू नये. हे जे आहे ना ह्याला म्हणतात मोरल. ठीक आहे. It tells you about the ways of the world and how one should behave in society. ह्याच्यामधून आपल्याला काय समजतं, जग कशा प्रकारचं आहे आणि या समाजामध्ये, सोसायटी म्हणजे समाज, तर या समाजामध्ये आपण कशा प्रकारे व्यवहार केला पाहिजे, बिहेव केलं पाहिजे, वागलं पाहिजे, ते ह्या गोष्टींमधून आपल्याला समजतं. ठीक आहे. These two fables come from Aesop's, the famous Greek storyteller. आता एसॉप्स फेबल्स म्हणून जो आहे तो एक प्रसिद्ध गोष्ट सांगणारा आहे. His stories were told and retold in many countries according to their own local conditions. आता त्याच्या ज्या काही गोष्टी आहेत, टोल्ड म्हणजे बोलले जाणे, अँड रिटोल्ड म्हणजे परत परत बोलले जाणे, इन मेनी कंट्रीज खूप देशांमध्ये त्याच्या गोष्टी सांगितल्या जातात.
According to their own local conditions. According to म्हणजे ज्यानुसार, तिकडचं जे राहणीमान आहे, तिकडचे जे लोक आहेत त्या लोकांच्या अनुसार त्यांना त्या गोष्टी सांगितल्या जातात. ठीक आहे. Here the story of the town mouse and country mouse is retold in the English style. आता इथे ही जी स्टोरी आपण शिकणार आहोत तर त्याच्यामध्ये आहे the town Mouse. Town म्हणजे शहरातलं उंदीर, अँड कंट्री माऊस म्हणजे देशातील उंदीर. ठीक आहे. तर ही रिटोल्ड स्टोरी इंग्लिश स्टाईलमध्ये आपण शिक शिकणार आहोत. ठीक आहे. तर आता बघा इथे हे जे खाली तुम्हाला दिलेले आहेत, Do you like to read stories? तुम्हाला गोष्टी वाचायला आवडतात का? List five of your favourite stories. तुमच्या पाच गोष्टींचं एक लिस्ट म्हणजे यादी तयार करा. लिस्ट म्हणजे यादी. You may list stories from any language. कोणत्याही भाषेमधली तुम्ही स्टोरी निवडा. Now use one or more of the following story types. आता त्या ज्या आहेत कोणत्या टाईप्सच्या गोष्टी आहेत, कोणत्या प्रकारच्या त्या गोष्टी आहेत, to describe your favourite stories. तर ते तुम्ही डिस्क्राईब करू शकता म्हणजे बोलू शकता. ठीक आहे. आता बघा इथे त्या लोकांनी काही इंग्रजीमध्ये नावं दिलेली आहेत, त्यांना मराठीमध्ये कशा प्रकारे उच्चार केला जातो, त्याचा इंग्रजीमध्ये उच्चार कसा आहे आणि मराठीत त्याचा अर्थ काय आहे ते तुम्ही समजून घ्या. ठीक आहे. तर हे बघा इथे फॉकटेल म्हणजे लोककथा, पॅरेबल म्हणजे बोधकथा, हॉरर स्टोरी भयानक कथा, फेरी टेल्स परिकथा, डिटेक्टिव्ह स्टोरी हेर कथा, मायथॉलॉजी पौराणिक कथा, रियालिस्टिक सत्यकथा, ॲनेक्डोट किस्से, चाइल्डहुड स्टोरीज म्हणजे बालकथा, पॉलिटिकल राजनैतिक कथा, कॉमेडी हास्यकथा, सटायर म्हणजे व्यंग कथा. त्याच्यानंतर आहे इन्स्पायरिंग, इन्स्पिरेशनल, मोटिवेशनल म्हणजेच प्रेरणादायी कथा. जे शूरवीरांच्या कथा वाचल्या आपण तर आपल्याला कसं एक स्फूर्ती येते आपल्या शरीरामध्ये, त्याला म्हणतात इन्स्पायरिंग, इन्स्पिरेशनल आणि मोटिवेशनल. ठीक आहे. कॉमिक्स म्हणजे चित्रकथा. ओके. आता पुढे दिलेले आहेत फेबल्स, जे आता आपण शिकत आहोत ते आहे दंतकथा, सायन्स फिक्शन म्हणजे विज्ञान कथा, फॅन्टसी म्हणजे काल्पनिक गोष्ट, हिस्टॉरिकल म्हणजे ऐतिहासिक कथा, ॲडव्हेंचर म्हणजे साहस कथा किंवा रोमांचकारी कथा, विट अँड ह्युमर बुद्धी आणि विनोद असलेली प्रे असलेली कथा, रोमॅन्टिक म्हणजे प्रेमकथा, स्कूल स्टोरीज म्हणजे शालेय कथा, सोशल सामाजिक कथा, स्टोरी विथ अ ट्विस्ट. आता स्टोरी विथ अ ट्विस्ट म्हणजे अचानक हे बदलणे, सिच्युएशन बदलणे, घटना अचानकपणे बदलणे, त्याला म्हणतात ट्विस्ट होणे. ठीक आहे, म्हणजे तो माणूस मेलेला आहे असं आपण समजतो आणि त्याचं दुःख करत बसलं आणि अचानक दारातून तोच माणूस येतो, म्हणजे कसं असं धक्का बसायचा. तुम्ही आता सिरियल बिरियलमध्ये बघत असणार तर त्यालाच ट्विस्ट म्हणतात बरं का. आणि ट्रेजेडी म्हणजे शोकांतिका, मोरल स्टोरीज म्हणजे नैतिक कथा, मोट मोटिवेशनलचं झालं प्रेरणादायी. ठीक आहे, तर अशा प्रकारच्या ह्या कथा आहेत. ठीक आहे, आता इथे काय दिले त्यांनी? T O TOW, two minutes of oral work. Within two minutes tell as many words as possible related to the following: village, city, forest. आता दोन मिनिटमध्ये आता विलेज सांगितलं तर विलेजचे काही शब्द तुम्हाला सांगायचं आहे. Farmers, farming, village people, well म्हणजे विहीर. ठीक आहे, अशा प्रकारे. सिटी म्हटलं तर buildings, roads, cars, buses, trains अशा प्रकारे. फॉरेस्ट म्हणजे जंगल, जंगलमध्ये animals, trees, plants, creatures, creatures म्हणजे अनेक प्रकारचे कीटक असे. इन्सेक्टिसाइड्स म्हणजे कीटक आहेत. क्रीचर्स म्हणजे जीव, अनेक प्रकारचे जीव, लायन, टायगर, एलिफंट, किती काही आहे फॉरेस्टमध्ये. तर दोन मिनिटात तुम्ही किती बोलू शकता ते त्यांनी असंच एक फन म्हणून तुम्हाला दिलेलं आहे. ओके, बघा तोंडी परीक्षेत विचारलं ना तर लक्षात ठेवा या गोष्टी. मला नाही माहिती तुम्हाला बाई काय विचारणार आहे तोंडी परीक्षेत. ओके, चला मग आता बघूया. The two friends and the bear. Bear म्हणजे काय? भालू. भालूला काय म्हणतात? अस्वल. या बियर म्हणजे काय? अस्वल. दोन मित्र आणि अस्वल. ही गोष्ट तर तुम्ही ऐकलीच असणार, हो की नाही? प्रत्येक जण आपापल्या हिशोबाने त्याला हे करत असतो, स्टोरी बनवत असतो. आता इथे या लोकांनी काय गोष्ट बनवली आहे हे मलाही माहिती नाही आणि तुम्हालाही माहिती नाही. चला मग आता आपण शिकूया The Two Friends and the Bear. Two friends were travelling together through a wood when suddenly they came across a bear. तर बघा, ह्याच्यामध्ये काय दिले? दोन मित्र, ट्रॅव्हलिंग टुगेदर म्हणजे एकत्र प्रवास करणे, थ्रू अ वूड जंगलामधून ते एकत्र प्रवास करत होते. When suddenly they came across a bear. अचानक त्यांच्यासमोर काय आला? ते बियर. त्यांच्यासमोर काय होता? तर बियर होता, अस्वल होता. The bear saw the travellers and rushed out upon them. जेव्हा त्या बियरने ह्या दोघांना बघितलं ना, ट्रॅव्हलर्स म्हणजे प्रवासी, ट्रॅव्हलर्स म्हणजे प्रवासी. जेव्हा या दोन प्रवासींना त्याने बघितलं, rushed out upon them, rushed येणे धावत येणे, त्यांच्यावरती चढा चढा करणे असं. ठीक आहे, तर तुम्ही समजा रश्ड आउट म्हणजे त्यांच्याकडे तो त्यांच्यावरती हल्ला करण्यासाठी तो त्यांच्यावरती गेला. काय लिहू ते मला तेच समजत नाहीये. हल्ला, चला समजतंय तुम्हाला. One of the traveller was good at climbing trees. त्या दोघांमधला जो एक होता प्रवासी, तो क्लाइम्बिंग ट्रीज म्हणजे झाडावरती चढण्यामध्ये एक्सपर्ट होता, चांगला होता. Without waiting for his friend, he caught hold on the branch of a nearby tree. आपल्या मित्राची वाट न बघता, वेटिंग म्हणजे वाट बघणे, विदाउट वेटिंग वाट न बघता, आपल्या मित्राची वाट न बघता, he caught hold of the branch of a nearby tree. जवळच्याच झाडाची फांदी त्याने पकडली. And hid himself among the leaves. आणि स्वतःला त्याने झाडाच्या मागे लपवून घेतलं. The other did not know what to do. दुसऱ्याला काहीच सुचत नव्हतं काय केलं पाहिजे म्हणून. He had heard that bears do not bother with dead animals. तर त्याने काय ऐकलं होतं की अस्वल जे आहेत ना, त्यांना ते मेलेल्या जनावरांकडे दुर्लक्ष करतात असं त्याने कुठेतरी कधीतरी ऐकलेलं होतं, ते त्याच्या लक्षात आलं. So he threw himself flat down upon the ground with his face in the dust. त्याने काय केलं, त्याचा चेहरा जो आहे ना मातीने माखून टाकला आणि तो हा सॉरी फेस आहे ना मातीकडे करून उलटा झाला तो. हे बघा अशा प्रकारे, आणि तो पडून राहिला. ठीक आहे, मेल्यासारखा तो पडून राहिला. The bear coming up to him put its muzzle close to his ear and sniffed and sniffed. Sniffed म्हणजे वास घेणे. ठीक आहे. आणि तो जो होता ना बियर, तो त्याच्याजवळ गेला, हां, त्याला जवळून बघू लागला, त्याचं निरीक्षण करू लागला. त्याच्यानंतर त्याच्या कानाकडे गेला आणि मग त्याचा स्निफ्ड अँड स्निफ्ड म्हणजे वास घेणे. But the man lay very quietly on the ground and did not even breathe. तो तसाच पडून राहिला. ले म्हणजे पडून राहणे, जमिनीवरती असंच पडून राहणे. क्वाइटली म्हणजे शांतपणे. ठीक आहे. आणि श्वास सुद्धा त्याने घेतला नाही. At last with a growl it shook its head and slouched off. आणि शेवटी काय झाला, तो जो अस्वल होता ना, त्याने आपलं डोक्याला शेक केला, हलवलं असं डोकं, आणि मग त्याच्याकडून तो निघून गेला. Then the fellow in the tree came down on his comrade and laughing. तो जो झाडावर चढून बसलेला माणूस होता तो खाली आला आणि हसत त्याला विचारलं, What was it that Master Bruin whispered to you? त्याने तुझ्या कानामध्ये काय सांगितलं? He told me, said the other. तो म्हणाला की तो मला म्हणाला की never trust a friend who deserts you at a pinch. जो तुम्हाला संकटसमयी सोडून देतो अशाशी मैत्री करू नका किंवा नेवर ट्रस्ट, त्यांच्यावरती कधीच विश्वास ठेवू नका. हे बघा इथे चित्र दिसते ना तुम्हाला, ते अस्वल आहे, वास घेतोय, हे करतोय, माणूस बसलेला आहे, ओके नाही, तेच त्याच्यामधून मेसेज भेटलेलं आहे. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शिकूया The Town Mouse and the Country Mouse. ठीक आहे, तोपर्यंत हा धडा तुम्ही व्यवस्थित समजून घ्या, माझ्याबरोबर वाचण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे, चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best आणि बाय बाय.